देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक असताना आपण धोरणात्मक बाबींवर चर्चा क-, केली पाहिजे. जो निधी आलाय हा साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा जो नॅशनल हायवेचा निधी आहे, जी कामं पूर्ण झालेली आहेत, ती जर कुठलीच बघायची नसतील तर मला असं वाटतं की त्यांनी माझा कार्य अहवाल एकदा शांतपणे वाचावा, त्यांना तो निधी सगळा दिसेल. तर नॅशनल हायवेच्या माध्यमातून याची निविदा प्रक्रिया झालेली आहे, निविदा प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहितेमुळे ती थांबलेली आहे, हे सगळेजण जाणतात. त्यामुळे आपल्याला जे पंधरा वर्षात सोडवता आलं नव्हतं ते पाच वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न करून निविदा प्रक्रियेपर्यंत ही गोष्ट आली आहे. आचारसंहिता संपली की निविदा प्रक्रिया संपेल आणि कामाला सुरुवात होईल. पण हे आता पंधरा वर्षातलं जे अपयश आहे हे या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराने पाच वर्षात हे मार्गी लावलंय, याची कदाचित, अ, पोटदुखी असेल, त्यामुळे असे आरोप केले जातात. केंद्रातली सत्ता ही बदलतीये आणि इंडिया आघाडीची सत्ता येते, त्यामुळे मला असं वाटतं की हे स्टेटमेंट म्हणजे त्यांनी स्वतःचाच पराभव मान्य केलेला आहे, कारण इंडिया आघाडीची सत्ता येते ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे. जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि, अ, जनता ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद देते. आवर्जून ज्येष्ठ मंडळी असेल, तरुणाई असतील, माता भगिनी असतील, आवर्जून सांगतायत की आमचं ठरलंय तुतारी समोरचं बटन दाबायचं.